मित्रांनो, हिंदी सिनेमासृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारा मराठमोळा अभिनेता म्हणजे sharad kelkar. अनेक हिंदी मालिका आणि सिनेमांमध्ये विविधांगी भूमिका साकारून त्यांनी स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केलं. हिंदीबरोबरच अनेक चित्रपटातही शरद महत्त्वाच्या भूमिका साकारताना दिसला. पण त्याने तानाजी सिनेमात साकारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडली. 2020 साली प्रदर्शित झालेल्या ओम राऊतच्या तानाजी सिनेमात शरद छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत होता. त्यांची ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. हिंदुस्तान टाइम्सला दिलेल्या एका मुलाखतीत शरदने शूट सुरू झाल्यावर आदराप्रती चप्पल काढून ठेवत असल्याचं सांगितलं. शरद म्हणाला, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. प्रेक्षक जेव्हा चित्रपटाबद्दल बोलतात तेव्हा माझ्या भूमिकेबद्दलही बोलतात. ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला sharad kelkar हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.